नुकतीच photography सुरू केली आहे तर ऑटो, सीन आणि प्रोग्राम मोडचा वापर नक्कीच करा. कंपोजिशनवरती फोकस करा. घाईत असाल तर ऑटो मोड यूज करा. अकॉर्डिंग टू the situation तुम्ही वेगवेगळ्या प्रीसेट सीन मोडमध्ये चेंज करू शकतात. प्रोग्राम मोडमध्ये aperture आणि shutter स्पीड एकमेकांवरती अवलंबून असतं, पण एक्सपोजर, ISO आणि white balance तुम्ही मॅन्युअली सेट करू शकतात आणि थोडी क्रिएटिव्हिटी दाखवू शकतात. अचानक तुमच्यासमोर काही मुवमेंट झाली आणि तुम्हाला घाईघाईत पॅनिंग शॉट किंवा झूम बस्ट काढायचा असेल तर हा shutter प्रायोरिटी मोड महत्त्वाचा आहे. या मोडमध्ये फक्त तुम्हाला shutter स्पीड सेट करायची असते, बाकी काम कॅमेरा करतं. पण जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही एक्सपोजर, white balance आणि ISO तुमच्या आवडीनुसार मॅन्युअली सेट करू शकता. त्याचबरोबर तुम्ही हाय shutter स्पीडवरती सुद्धा फोटो काढू शकता. सर्वात जास्त यूज होणारा मोड म्हणजे aperture mode. Street, candid, sports, wild life सगळीकडेच याचा उपयोग होतो. तुम्हाला किती बॅकग्राऊंड ब्लर हवं आहे त्यानुसार aperture सेट करा, बाकी काम कॅमेरा करतं. पण जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही एक्सपोजर, white balance आणि ISO तुमच्या आवडीनुसार मॅन्युअली सेट करू शकता. जेव्हा तुमच्याकडे बराच वेळ असतो तेव्हा तुम्ही मॅन्युअल मोड यूज करू शकता. उदाहरणार्थ landscape, architecture, product, night shoot किंवा फ्लॅश यूज करून काही क्रिएटिव्ह शॉट्स काढायचे असतील तेव्हा या मोडचा उपयोग नक्की करा. मॅन्युअल मोडमध्ये फोटो काढताना एक्सपोजरवरती नक्की लक्ष ठेवा. बरेच जण बोलतात जे मॅन्युअलवरती फोटो काढतात तेच खरे फोटोग्राफर. तुमचं मत काय? कमेंट करा.